सम्राट अशोक बुद्ध विहार, साईनगर, कोंढवा येथे भारतीय बौद्ध महासभा बुद्ध विहार यांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य ज्ञानवर्धन प्रश्न स्पर्धा आयोजन करून स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना ट्रॉफी व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध रूप यांना अभिवादन व दीप प्रज्वलन करून झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभा झोन 5चे अध्यक्ष जगन्नाथ मेश्राम, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे दिलीप सरोदे, केंद्रीय शिक्षक, RD Gaikwad, केंद्रीय शिक्षक आणि विठ्ठल कांबळे, केंद्रीय शिक्षक व स्थानिक सम्राट अशोक बुद्ध विहारातील पदाधिकारी उपस्थित होते. लोक 9 मराठी मीडिया, पुणे. आपल्या भागातील कोणतीही बातमी, वृत्तांत किंवा मुलाखत प्रसारित करण्यासाठी मोबाईल नंबर 8888983361 वर संपर्क करा. धन्यवाद.
तुम्हाला सर्व माहिती आहे. म्हणून शिक्षणाला खूप महत्व आहे आणि म्हणून शिक्षण घेतल्याशिवाय माझ्या समाजाची प्रगती होणार नाही, हा शाहू महाराजांचा विचार ऐकून बाबासाहेबांनी सुद्धा ते ध्येय धोरण या ठिकाणी सुरू केलं. आणि त्याप्रमाणे खऱ्या अर्थानं या समाजामध्ये, त्यांच्या संस्थानामध्ये या ठिकाणी जाती व्यवस्था होती, वर्ण व्यवस्था होती त्यांच्या संस्थानामध्ये. आणि म्हणून हे चालवण्यासाठी जे पाक्षिक त्यांनी काढलं, तर त्या पाक्षिकाला 2500 रुपये शाहू महाराजांनी बाबासाहेबांना भेट दिली आणि हे पाक्षिक तुमचं चालू ठेवा. शिक्षणासाठी सुद्धा या ठिकाणी 750 रुपये या ठिकाणी मनी ऑर्डर बाबासाहेबांना त्यांनी पाठवलेले आहे. शाहू महाराजांच्या यामुळे बाबासाहेबांनी, म्हणजे शाहू महाराज यांनी महात्मा फुलेंना गुरु मानलेले आहे. महात्मा फुलेंना गुरु मानून त्या ठिकाणी बाबासाहेबांनी सुद्धा, महात्मा फुले यांनी सुद्धा सामाजिक चळवळ या ठिकाणी सुरू केली आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी सुद्धा या ठिकाणी सर्व समाजाला बहुमान मिळाले पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांनी सुद्धा 395 कलमाची या ठिकाणी राज्यघटना लिहिली आहे. काय 395 कलमाची काय लिहिली? तर महात्मा फुले यांच्या घराचा नंबर, यांच्या वाड्याचा नंबर 395 होता. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी 395 कलमाची या ठिकाणी घटना लिहिली आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हणजे शाहू महाराजांनी जे कार्य केलं आहे, त्या कार्याला, महात्मा फुलेंनी जे कार्य केलं आहे, त्या कार्याला बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं उजाळा दिला आणि तुम्हा मला माणूस म्हणून माणसात बसण्याची संधी दिली आहे. आणि म्हणून म्हटलेलं आहे, लाख ढूंढो तो नहीं मिलता, ऐसा मोह गांव में एक घर निकला. अरे एक सुभेदार के घराने में मेरा भीमसेरे बहादुर निकला, मेरा भीमसेरे बहादुर निकला.
आजच्या या कार्यक्रमास आपल्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिलेले माननीय दिलीपजी सरोदे सर, माननीय गायकवाड सर आणि माननीय विठ्ठल कांबळे सर यांचं मी सम्राट अशोक विहार आणि भारतीय बौद्ध महासभा झोन क्रमांक 5च्या वतीने आभार मानतो आणि.